पाचोरा आषाढी एकादशी निमित्त व जागतिक साक्षरता व आरोग्य दिनानिमित्त पाचोरा शहरात सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री गो.से हायस्कूल पाचोरा येथील विद्यार्थ्यांनी भव्य दिव्य अशी दिंडी काढून पाचोरा शहराचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांनी तुळशी वृंदावन घेऊन वृक्षारोपणाचा संदेश दिला. यावेळी श्री गो.से हायस्कूल पाचोरा येथून पाचोरा शहरातून भडगाव रोड छत्रपती संभाजी महाराज चौक, माजी आमदार दिलीप वाघ यांचे निवासस्थान, चेअरमन संजय वाघ यांचे निवासस्थान येथून गणेश कॉलनी व थेबदे नगर येथून रॅली संपन्न झाली. रॅलीमध्ये विठ्ठल नामाचा जयघोष करण्यात आला. तसेच साक्षरता व आरोग्य दिनाच्या घोषणा देण्यात आल्या. विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून आला. पाचोरा शहर घोषणांनी दणाणून गेले. सहकारी शिक्षण संस्थेचे चेअरमन संजय वाघ यांच्या निवासस्थानी दिंडीचे पूजन, विठ्ठल रुक्माई, ज्ञानदेव तुकाराम यांच्या वेशभूषेतील कलाकारांचे पूजन सौ ज्योती वाघ, चेअरमन संजय वाघ व त्यांच्या कुटुंबातर्फे करण्यात आला. तसेच माजी आमदार दिलीप वाघ यांच्या निवासस्थानी माजी नगरसेविका सुचिताताई वाघ व त्यांच्या परिवारातर्फे दिंडीचे व पालखीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये गोल रिंगण करून तालासुरात विठ्ठल नामाची लेझिम पथक, टाळ मृदंग वाद्य यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लक्ष्मी माता वारकरी संप्रदायाचे हरिभक्त पलायन योगेश महाराज व त्यांच्या वारकरी विद्यार्थ्यांनी या दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन दिंडीची शोभा वाढवली. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.